नमस्कार, आपण पाहत आहात रुरल एक्सप्रेस. पाहूया आजचे वृत्त. रुरल एक्सप्रेसचा तिसरा वर्धापन दिन शुक्लेश्वर फॅशन हॉल, पालम येथे उत्साहात साजरा. पालम प्रतिनिधी. जिल्ह्यातील पालम येथील शुक्लेश्वर फॅशन हॉल, लोहा रोड येथे रुरल एक्सप्रेसचा तिसरा वर्धापन दिन दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस वार सोमवार उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार सुरेशराव जाधव यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून किसान एकता महासंघाचे राष्ट्रीय सचिव देवेंद्र सोमवंशी, प्रदेश उपाध्यक्ष गोपाळराव कचवे, माजी सभापती पंचायत समिती पालम विजयकुमार शिंदे, माननीय उपसभापती रत्नाकररावजी शिंदे, दैनिक क्रांतिशास्त्र संपादक धम्मपाल हनवते, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव दिवटे, पालम तालुका प्रभारी माधवराव गायकवाड, उपसभापती भाऊसाहेब पोळ, माधवराव पोळ, नारायण पोळ, अंगद पोळ, अर्चनाताई वाळवटे, किसान एकता महासंघ मराठवाडा महिला अध्यक्ष जयशिलाताई सूर्यवंशी, किसान एकता महासंघ पालम तालुका महिला अध्यक्ष व्यंकटी मोरताटे, किसान एकता महासंघ पालम तालुका उपाध्यक्ष पत्रकार सचिन सोनकांबळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी वर्धा रुरल एक्सप्रेसचे मुख्य संपादक प्रसादराव पौळ यांना मी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे परभणी जिल्ह्याचे माजी खासदार सुरेशरावजी जाधव पाटील यांचेही मनपूर्वक धन्यवाद. तसेच माजी पंचायत समिती सदस्य रत्नाकररावजी शिंदे पाटील यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच माधवराव गायकवाड साहेब यांचेही आभार.
यावेळी पुढे बोलताना माजी खासदार म्हणाले की वृत्तपत्र कितीही लहान कितीही मोठं असलं तरीही तो योग्य न्याय देण्याचं काम करत असते.
तसेच डी एस बीचे बेंद्रे साहेब यांचेही मनपूर्वक आभार.
त्यामुळे ग्रामीण भागातून रुरल एक्सप्रेस हे सातत्याने वंचित, शोषित, पीडितांचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम करत आहे.
तथा माझे मार्गदर्शक शिवाजीरावजी दिवटे साहेब यांचेही मनपूर्वक आभार.
त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की असे वृत्तपत्र टिकवून ठेवायचे असतील तर त्यांच्या पाठीशी आपण उभे राहिले पाहिजे, असे यावेळी ते म्हणाले.
तसेच संपादक संग्रामरावजी खेळकर यांचंही या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याबद्दल यांचेही मनपूर्वक आभार.
तसेच किसान एकता महासंघाचे देवेंद्र सोमवंशी यांनी वृत्तपत्राच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे पाठीशी आहोत असेही म्हणाले.
तसेच व्यासपीठावर सर्वच मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार चांद तांबोळी यांनी केले, तर आभार प्रदर्शन धम्मपाल हनवते यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी रुरल एक्सप्रेसचे संपादक प्रसाद पोळ यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून असे जन जनहितार्थ कार्य घडावे यासाठी मंगल कामना केल्या. अजूनही आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा व रहा अपडेट.
आज रुरल एक्सप्रेस चा तिसरा वर्धापन दिन आहे. सुदैवानं मला वाटतं मी पहिल्यापासून या वर्धापन दिनाला हजर आहे.
तसेच आमच्या रुरल एक्सप्रेसचे संपादक प्रसाद पोळ यांच्या विनंतीला मान देऊन सर्वांनीच आपली उपस्थिती लावली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
साईडला जरा. होय.
तर आज ह्या आपल्या रुरल एक्सप्रेसचे सर्व मान्यवरांच्या हाताने विमोचन होत आहे, तरी यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवाव्या.
अधिकाऱ्यापर्यंत, मंत्रालयापर्यंत त्यांनी त्यांच्या लेखणीतून तो पोहोचवण्याचा, न्याय मागण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा काय तो त्यांचा स्वतःचा वैयक्तिक नाही स्वार्थ आहे, तो सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. तर सांगायचं म्हणजे आज मला असं वाटतं की ते कमीत कमी दहा वर्षापासून लढा देत आहेत. कारण इतका वर्ष किती समुदाय तयार करून कोणीही एक व्यक्ती करू शकत नाही, पण हा व्यक्ती शेतकऱ्यासाठी तो लढा देत आहे. तरी माझी आपणास अशी विनंती आहे साहेब की हा विषय आपण कमीत कमी दिल्लीपर्यंत, वरिष्ठ आपल्या राष्ट्रीय अध्यक्षापर्यंत, केंद्र सरकारपर्यंत नेऊन त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आपण कार्य करावं, एवढी माझी आपणास विनंती आहे. आणि या ठिकाणी मी प्रसादजी पोळ यांना असा शब्द देतो की किसान एकता महासंघ फक्त परभणी जिल्ह्यात नाही तर संपूर्ण देशातली किसान एकता महासंघ संघटना आपल्या सोबत आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी आपल्या सर्वांचे परिचय झालेले आहेत. कारण कसं आहे, एखाद्या तरी कार्यक्रमानिमित्त आपण एकत्रित आलो आणि येणं गरजेचं असतं, कारण कार्यक्रमाच्या निमित्तानंच माणूस एकमेकाच्या जवळ येऊन एकमेकाचे घनिष्ठ परिचय होत असतो आणि कुठेतरी कार्यक्रमाची पुढं दिशा ठरल्या जाते. कारण किसान एकता महासंघ ही काय साधी सुधी संघटना नाही आहे, संपूर्ण देशामध्ये कार्यरत असणारी संघटना आहे. आणि आपल्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कसाना साहेब हे स्वतः प्रॉपर दिल्लीला राहतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये संघटनेचं थोडं संघटन नवीन असल्यामुळे कमी जरी असेल तर दुसऱ्या राज्यामध्ये ही संघटना खूप प्रभावित आहे, दिल्लीमध्ये खूप प्रभावित आहे, कारण केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नसेल. कारण आतापर्यंत तुम्ही आम्ही कसं एखाद्या राज्याच्या ह्याच्या छोट्या मोठ्या क्षेत्रीय संघटनेत काम करत आलेलो, पण ही राष्ट्रीय संघटना आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्याला दिल्लीपर्यंत कुठल्याही कामाच्या अडचणी येणार नाहीत. फक्त एकच आहे की तुम्हाला आम्हाला हे संघटन वाढवणं गरजेचं आहे आणि तो संघटन जसं वाढतंय तसं आपल्यासाठी संघटना मजबूत जर झाली, संघटन वाढलं, माणसं वाढले तर आपले पुढे आपण शासन दरबारी आपल्या समस्या एकजुटीनं वा लढू. ते विषय कोणते असतील, फक्त शेतीविषयक नाही तर सामाजिक विषय कोणते राहू द्या, त्याच्याबद्दल आपण एकजुटीनं आपण आहेत. आणि आपल्या संघटनेतल्या महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या सुद्धा खूप हुशार अभ्यासू व्यक्तिमत्व असणाऱ्या महिला पदाधिकारी, त्या सुद्धा काही कमी नाहीत. त्याच्यामुळे आज आपण ह्या ठिकाणी मी सांगतो की आपण पालम तालुक्यामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा असेच कार्यक्रम राहतील, मराठवाड्यात राहतील, महाराष्ट्रात राहतील. तर त्याच्यासाठी आज आपण आम्हाला ह्या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं, आमचा या ठिकाणी यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि माझे पुढचे दोन शब्द लांबवणारे थांबतो, कारण पुढे दुसऱ्या मान्यवरांना बी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.